जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अक्कलकुवा तालुक्यातील कोठली येथे ऑगस्ट सतरा रोजी भारतीय जनता पक्षाची जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक संदर्भात महत्त्वाची आढावा बैठक राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली. या बैठकीला माजी खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, अक्कलकुवा धडगाव विधानसभा प्रमुख नागेश पाडवी, माजी जिल्हा परिषद सदस्य नितेश वळवी, माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग वसावे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रताप वसावे, अशोक राऊत, रायसिंग वसावे, रोशन गावित, मनोज गावित, दाब सरपंच आकाश वसावे, धनसिंग वसावे यांच्यासह अक्कलकुवा तालुक्यातील भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, विविध गावाचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्कलकुवा तालुक्यातील पाच गटांची प्रमुखांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
माटी नाही मंजूर किन लागली. घरकुलू मोठो प्रश्न आपो आतो पंतप्रधान आवासून बाकी घरकुले आले, बाकी गावित साहेब हुई आपो शबरी आदिवासी घरकुल योजना हाये तिया मेनो साहेब हुई दे दे. वाटी कामे आपो मोठा प्रमाणाम के ये आणि काम के नारो माहुरियो तर केहकी कामे वे तही मागच्या या होता दहा वर्षा पे तुम्हा बाटान देखो. मागच्या बेन अडीच वर्षे गावित साहेब आदिवासी विकास मंत्री आथो, आदिवासी खाता में खूप कामे साहेब हुई के ये. आणि जी ग्रामपंचायत कार्यालय नाही आते ती सुप्रिया ताई माई आखलो आय आखू एक पूरी यादी बनावे कहे कहे ग्रामपंचायत कार्यालय ना है. आणि पेली दाव डायरेक्ट भारत सरकार उपेरियो आमू ग्रामपंचायत कार्यालय पंचवीस पंचवीस लाखू एकेका ग्रामपंचायती में मंजूर किन दे दे जी ग्रामपंचायत कार्यालय होता मोठ्या प्रमाणात में विकास कामे आपो केले. इलेक्शन लढवलो नेट काय आपो तयारी वगैरे काय नाही आती आणि एकदम बी आपो बाठा कार्यकर्त्यांची ताकद आखीन मा पाछाडी उभे आहे तियाबद्दल आहे तुम्हा बाठा मनापासून खूप खूप आभारी. तुम्हा बाठा
हो पायो व्यवस्था होय, लाईटो व्यवस्था होय, वैयक्तिक वनपट्टा अडचणी होय, जे बी आपा अडचणी होय ते आपो घेरे के ही मार्गदर्शन नंतर आपो.
विधानसभा निवडणुकीनंतर पहिली दाव आपो एक मोठी मीटिंग हुई तिया लेहोगा से पहला ताई तुम्हा बाठा मनापासून आभार माने. तुम्हा बाठा ही सेनो दुसऱ्या पाच गटुई खूप भरभरून मतदान.
तो आमदार विधानसभा सदस्य कोते त्या जवळजवळ एक वर्ष होत आहे आणि त्या.
पार्टी विहीन विही और भारतीय जनता पार्टी दहाच्या दहा जिल्हा परिषद गट जिकिनो होय और पंचायत समिती वीसच्या वीस जागा जिकिनो होय आपा गावित साहेब.
दौरो रेनारो हिनाताई नागेश दादो क्या के का हिनाताईले एहन
विधानसभा निवडणुकीनंतर हिनाताई.
सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि असे ज्येष्ठ कार्यकर्ते.
तुम्हा पेली दा कितला माय तुम्हा बीलो ने के नाही तुम्हा दम दे तुम्हा विरुद्ध काय लिखे आके माही आवलो ठीक आहे. आणि पहिला मासे दम दी हे देत गेले गावित साहेबाला किती ठाकूर आहे एक एक.